चला आता पटकन आपण बाईक वॉश करूया. आणि थंबनेल टायटलवरनं तुम्हाला कळलंच असेल ते आजचा व्हिडिओ कशाबद्दल आहे ते. सो बाईक पण वॉश करूया. पहिली बाईक किती घाण आहे ते तुम्हाला मी दाखवतो, कारण की पाडव्याची पूजा केली त्यानंतर मला बाईक चालवायचा वेळच नाही भेटला, त्यामुळे बाईक बरीचशी खराब झाली आहे. सो आता बाईक आपण पहिली खराब अवस्थेमध्ये कशी दिसते ती बघूया आणि त्यानंतर गनने आपण कशी साफ करणार ते पण तुम्हाला दाखवतो. सो बाईकवर बघू शकता तुम्ही किती धूळ बसली आपल्या ते. ॲक्च्युली आजूबाजूला सगळीकडे कन्स्ट्रक्शन चालू आहे, त्यामुळे टँकवर, सीटवर, टॉप बॉक्सवरती सगळीकडेच धूळ बसलेली आहे, बघू शकता. आता आपण आपल्या वॉशिंग गनने हे सर्व क्लीन करणार आहोत. फेंडरवर सुद्धा, टायर्सवर एवढी जास्त नाही आहे, इंजिनसुद्धा बऱ्यापैकी क्लीन आहे, कारण की पाडव्याच्या दिवशीच गाडी पूर्ण क्लीन करून ठेवलेली. बट आता पाच सहा दिवस गाडी उभी असल्यामुळे गाडीवरती एवढी धूळ जमा झाली आहे. So let's wash the bike. तर मित्रांनो, असं काहीसं सामान मिळतं आपल्याला या गनच्या बॉक्समध्ये. सगळ्यात पहिला हा बॉक्स येतो, ज्याच्यामध्ये सर्व वस्तू आहेत ज्या अतिशय व्यवस्थितपणे पॅक केलेल्या होत्या. फायबर बॉक्स आहे आणि काम झालं की पुन्हा याच बॉक्समध्ये सामान भरून ठेवता येतं. सेकंड गोष्ट जी येते, हा पाईप. हा पाईप जवळपास तीन मीटर लांबीचा आहे, तीन ते साडेतीन मीटर लांबीचा. त्यानंतर येते ही गन, याच्यामध्येच इनबिल्ट मोटर असते आणि हे त्याचं बटन आहे. त्यानंतर एक बॅटरी येते. या गनसोबत तुम्हाला डबल बॅटरीचा ऑप्शनसुद्धा मिळतो, सो तुम्ही डबल बॅटरी पॅकवाली गनसुद्धा मागवू शकता. त्यानंतर हा एक्सटेन्शन एक येतो जो गनला तुम्हाला पुढे अटॅच करायचा असतो. एक सोप वॉटरचं मिक्सचर गाडीवरती मारण्यासाठी गन येते. त्यानंतर हे दोन नॉझल्स येतात, यातला रेडवाला जो आहे तो डायरेक्ट स्प्रेसाठी आणि व्हाईटवाला आहे तो स्प्रेड स्प्रेसाठी. आणि हे एक अटॅचमेंट आहे जे तुम्ही गनच्या पुढे लावू शकता. तर एवढं सगळं सामान जे आपल्याला आहे ते गनसोबत मिळालेलं आहे. आता तुम्हाला मी गन अटॅच करतो आणि दाखवतो की एक एक असेंब्ली कशी करायची असते ते.
तर मित्रांनो, आता आपण गनची असेंब्ली कशी करतो ते बघूया. सर्वप्रथम आपल्याला ही बॅटरी एक सोबत येते, ती बॅटरी गनला अटॅच करायची आहे. जस्ट क्लिकवरती ती लॉक होते. त्यानंतर गनचा जो हा एक्सटेन्शन आहे तो इथे पुढे थ्रेडने लॉक करायचा आहे. त्याच्या आतमध्ये एक ओरिंग असते, हे प्रॉपरली फिट करावं लागतं, नाहीतर मग पाणी लीक होतं याच्यातनं. हे झालं. त्याच्यानंतरची गोष्ट आहे हा आपला नोझल. याच्यामध्ये दोन नोझल आहे. आपण स्प्रेडवाला नोझल यूज करणार आहे कारण की गाडी जास्त घाण नाही आहे. सो हे लॉक पाठी खेचून त्याच्यामध्ये बसवलं की नोझल लॉक होतो. सेम प्रकारे पाईपचा हा जो ऑरेंज कलरचा पार्ट आहे तो पाठी खेचायचा आहे, गनच्या खालच्या साईडला लॉक. सो इतकी इफेक्टिव्ह आणि इतकी सोपी गोष्ट आहे की आपल्याला गन आपण लॉक करू शकतो. आणि हा जो पार्ट आहे फिल्टरचा, हा आपल्याला बकेटमध्ये टाकायचा. बकेटमध्ये हा पूर्ण बुडालेला पाहिजे आणि एक एक मिनटं घेतो फिल्टरपासून गनपर्यंत पाण्याचा प्रेशर येण्यासाठी. दुसरी गोष्ट, आपल्याला जर नोझल काढून आपल्याला जर साबणाचा स्प्रे करायचा असेल तर त्यासाठी हा जो व्हाईटवाला बॉटलचा कनेक्टर आहे तो इथे लावायचा, सेम तसाच लावायचा आहे. त्याच्यातनं मग इथून आपल्याला साबण येतो बाहेर. तर ते कसं येतं ते मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे. आता आपण गन कनेक्ट केली आहे. पहिलं तो स्प्रेवाला नोझल घेऊया, तो अटॅच करूया आणि गाडी वॉश करायला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता गन तर आपली असेंबल झाली. तर हा जो फिल्टर आहे ना तो आपल्याला बकेटमध्ये पूर्ण बुडवायचा आहे. तो लगेच बुडत नाही, तुम्हाला थोडंसं त्याला डीप करावं लागतं, मग तो हळूहळू करून बकेटमध्ये डीप होतो. त्यानंतर तो पूर्ण बुडेपर्यंत आपल्याला तो स्प्रे करायचा आहे. पाण्याचा प्रेशर यायला लागला की इथे तुम्ही बघू शकता फिल्टर जो आहे तो सुद्धा बकेटमध्ये जातो. दाखव ना हा फिल्टर दाखव. अच्छा, मी बोटाने दाखवतो तरी हा पूर्णपणे डीप होतो. सो आता आपण पटापट स्प्रे करून घेऊया गाडीवरती पाण्याचा. आणि पाण्याचा फोर्स बघू शकता तुम्ही की आपल्या इथे जे स्वस्तिक वगैरे काढलेलं होतं ते लगेच निघून गेलं आहे प्रेशरने.
तर आता आपण सोप वॉटर याच्यामध्ये टाकलेलं आहे, कनेक्ट केलं आहे आणि आता आपण गाडीवरती साबण मारूया. तर साबण तर मारला, पण साबण फक्त स्प्रे केला आपण. आता गाडीला थोडंसं कुठे जास्त डस्ट असेल, कुठे जर आपल्याला साबणामुळे काही शिटलेलं वगैरे असेल कावळ्याची किंवा कबुतराची, तर ती काढण्यासाठी सेम ओल्ड वे, एक मायक्रोफायबर क्लोथ, बकेटमध्ये थोडंसं साबणाचं पाणी, that's it. आता मी गाडी पुसून घेतो आणि त्यानंतर पुन्हा हिला आपण वाईप आउट करूया. सो साबण लावून झाला, जिथे जिथे आपल्याला जास्त डस्ट वाटत होती तिथे आपण क्लीन केलं आहे. आता पुन्हा एकदा आपण स्प्रेवाला नोझल अटॅच केलं आहे. आता फक्त हा साबण आपल्याला काढायचा आहे, that's it.
That's it. एका सिंगल बकेटमध्ये आपली संपूर्ण गाडी जी आहे ती वॉश झालेली आहे. आता फक्त एकच काम बाकी आहे. आता एक क्लीन मायक्रोफायबर क्लॉथ घ्यायचा आणि आपली जी गाडी आहे तिला प्रॉपरली पुसून घ्यायचं.
सो अशा प्रकारे आपली गाडी जी आहे ती कंप्लीट वॉश झाली आहे. हे आता व्हिडिओ शूट करत होतो त्याच्यामुळे थोडा टाईम लागला, नाहीतर फक्त अर्ध्या तासामध्ये तुम्ही पूर्ण गाडी साबण वगैरे लावून वॉश करू शकता. सो फ्रेंड्स, आता तुम्ही बघितलं की आपली गाडी वॉश करण्यासाठी आपण जी गन घेतली आहे त्याचा कसा वापर करून आपण गाडी डेली वॉशमध्ये यूज करू शकतो आणि गाडी कशा प्रकारे वॉश होते ते. तर या गनबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती अजून देतो की ही गन जी आहे ती तुम्ही जर परचेस करायला गेलात तर तुम्हाला ॲमेझॉन किंवा इतर ठिकाणी ही अराऊंड हजार रुपयापासून अगदी तुम्ही अडीच ते तीन हजारापर्यंत विकत घेऊ शकता, डिपेंड्स ऑन ब्रँड आणि त्याच्यासोबत तुम्ही किती बॅटरी घेता त्यावर हे सर्व डिपेंड आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ही गन असेंबल करणं सोपं आहे, डिसअसेंबल करणं सोपं आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवावी लागते की गनमध्ये जे पाणी गेलेलं आहे ते पूर्ण ड्रेन करावं लागतं गन तुम्ही काढून ठेवत असाल तेव्हा. तिसरी गोष्ट अशी की या गनमुळे माझे भरपूर पैसे वाचलेले आहेत. मला डेली वॉश करायला आवडत नाही गाडी, पण वीकली मी एकदा तरी गाडी वॉश करायला घेऊन जायचो आणि आमच्या इथे दीडशे रुपये पर वॉश घेतले जातात. तर जर मी कॅल्क्युलेट केले, गेले सहा महिने मी ही गन वापरतो आहे, तर फक्त बाईकमध्ये माझे तीन हजार सहाशे रुपये वाचलेले आहेत आणि फोर व्हीलरमध्ये ॲप्रॉक्सिमेटली सहा हजार रुपये माझे वाचलेले आहेत. म्हणजे तुम्ही अंदाज करू शकता की सहा महिन्यामध्ये मी फक्त दोन गाड्यांमागे दहा हजार रुपये वाचवलेले आहेत. आणि जर तुम्ही फक्त सिंगल बाईक जरी वॉश करत असलात तरी तुम्ही सहा हजार रुपये वर्षाकाठी वाचवू शकता. तर मित्रांनो, ही गन तुम्हाला जर परचेस करायची असेल तर मी ॲमेझॉनची लिंक जी आहे ती तुम्हाला खाली आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोच आहे, तुम्ही तिथे जाऊन ती परचेस करू शकता. कोणतंही पेड प्रमोशन केलेलं नाही आहे, त्याच्यामुळे मी या गनची जी लिंक आहे तेवढीच देतो आहे, कोणत्याही ब्रँडचं मी प्रमोशन करत नाही आहे. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर काही चांगली माहिती मिळाली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींसोबत शेअर करा. आणि या गनचा अजून एक वापर तुम्ही ए सी क्लीन करण्यासाठी किंवा फ्लोअर क्लीन करण्यासाठी सुद्धा वापरू शकता, कारण की त्याचा वापर मी ए सी क्लीन, ए सीचा जो आपला बाहेरचा युनिट असतो तो क्लीन करण्यासाठी केलेला आहे, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर आता वेळ आली आहे आपल्या व्हिडिओला संपवण्याची. मी प्रसाद सावंत तुमची रजा घेतो. Bye bye, take care and ride safe.